नमस्कार मित्रांनो, कोरोनाच्या वेळेस ही कविता केलेली आहे बघा. कारण अशी बिकट अवस्था झाली होती, अख्खा देश झटत होता, पोलीस अधिकारी झटत होते, डॉक्टर झटत होते, सफाई कामगार झटत होते, देशाचे थोर मोठे मंत्री, पंतप्रधान सर्वसामान्य माणसाला सांगत होते समजावून की तुम्ही असं राहा, असं वागा, हे करा, हे करू नका. त्यावेळेस घरात बसून ही कविता केलेली आहे बरं का. <clears throat> कोरोनाची एक बाजू वाईट तर एक बाजू बरी आहे. कोरोनाची एक बाजू वाईट तर एक बाजू बरी आहे. जीव वाचवण्यासाठी आत्ता प्रत्येकजण घरी आहे. करू नका धावपळ, घरी बसून राहावा. करू नका धावपळ, घरी बसून राहावा. जगाला बी आत्ता आपली एकजूट दावा. स्पर्श नको कोणाचा, लांबूनच हात जोडा. स्पर्श नको कोणाचा, लांबूनच हात जोडा. गर्दीमध्ये जाण्याची सवय आपली सोडा. मदत करू शासनाला, भेदभाव तोडा. निघून जातील हेही दिवस, वेळ लागेल थोडा. मित्रांनो, अशी बिकट परिस्थिती झाली होती त्यावेळेस गर्दीत जाण्यासारखं काय राहिलं नव्हतं किंवा कोणाला बोल स्पर्श करण्यासारखं काय झालं नव्हतं, राहिलं नव्हतं, त्याच्या जवळ जाण्यासारखं काय राहिलं नव्हतं. त्यावेळेस ती करून ठेवली होती, पण काय कारणास्तव तुमच्यापर्यंत ती पोहोचवता आली नाही, म्हणून आता मी तुमच्यासमोर ती सादर करत आहे. चोवीस तास वाटेवर पोलीस अधिकारी, चोवीस तास वाटेवर पोलीस अधिकारी, त्यांची कोणीतरी वाट पाहते घरी. संकट तसं मोठं नाही नीट पाहिलं तरी, संकट तसं मोठं नाही नीट पाहिलं तरी, <clears throat> घर फक्त सोडायचं नाही एवढी आपली जबाबदारी. मगाशी मी म्हणालो होतो कोरोनाची एक बाजू वाईट तर एक बाजू बरी आहे, कारण कुटुंबाला वेळ देण्यासाठी आता प्रत्येकजण घरी आहे. डॉक्टर आणि <clears throat> driver झटतात रोग्यांसाठी, ही गोष्ट पण खरी आहे. डॉक्टर आणि ड्रायव्हर झटतात रोग्यांसाठी, ही गोष्ट पण खरी आहे. त्यांची ही जाणीव व्हावी मनाला, त्यांची ही जाणीव व्हावी मनाला, ही गोष्टसुद्धा बरी आहे, ही गोष्टसुद्धा बरी आहे. मित्रांनो, ती परिस्थिती अशी बिकट होती आणि कुठलाही वेळ माणसाशी जवळ नव्हता किंवा माणसाला जवळ जाण्यासारखं काहीही नव्हतं. माणसं त्या परिस्थितीत इतकी बिकट झाली होती अवस्था आणि लोकांना स्पर्श करावा किंवा त्याचं काहीतरी हात किंवा कुठल्याही वस्तूला हात लावावा अशी कोणाचीच ताकद राहिली नव्हती आणि अख्खा देश म्हणण्यापेक्षा अख्खं जग त्यासाठी झटत होतं बरं का. तर त्यावेळेस आता तो काळ संपला, आता काय वाटत नाही त्या गोष्टीचं, कारण त्याचा भोग ज्याने भोगला त्यांना माहिती आहे. आणि ती आत्ता तुमच्यामुळे सादर केली, कारण त्या डॉक्टरांचे, पोलीस कर्मचाऱ्यांचे, सफाई कामगारांचे पुन्हा एकदा आपल्याला वाचवल्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद.